तर फ्रेंड्स, सकाळी सकाळी आमच्या घरी असं पितात. अगोदर पितात लिंबू पाणी, त्याच्यानंतर हे ए बी सी ज्यूस. तर फ्रेंड्स, दारावर आलेली आमच्याकडे मच्छीवाली, तिच्याकडेच मी आज मच्छी घेतलेली. तर मच्छी मी कोळंबीच घेतली, दुसरं काय वाम वगैरे होती पण ती नाही घेतली, कारण वाम अगोदरच खाल्लेली वावीची बोटी, तर म्हणून घेतली नाही. मग कोळंबी घेतली. हे टायगर प्रॉन्स आहेत, तर त्यांना आता मी घेतले ते साफ करायला. तर मी कैची खाली पटापट असे कट करून घेतले आणि आता स्वच्छ तीन पाण्यामध्ये धुवून घेते कोळंबी. आणि मी त्याची प्रिपरेशन अगोदरच मसाला वगैरे करून ठेवलेला आहे आणि तो मसालाही मस्त शिजत आहे, बघू शकता इथे गॅसवर. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे, ते चांगलं व्यवस्थित करून, म्हणजे कसं झटे झटपट आपल्याला स्वयंपाक होतो, काही टाईमपास नाही होत, काय नाही. आणि मला संध्याकाळसाठी चिकनसुद्धा बनवायचे आहे. बघू शकता फ्रेंड्स, इथे मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली तीन ते चार पाण्यात आणि इथे मसाला मी अगोदरच तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे असं घाई नाही होत. मग इथे कोळंबी ॲड करून घेते लगेच. आणि टायगर प्रॉन्स आहे, पण छोटी आहे, छोटी साईज आहे. हे बघा, असे पट्टे असले ना का मग त्याला टायगर प्रॉन्स कोळंबी बोलतात. मस्त मिक्स करून घेते आणि थोडीशी लाईट ग्रेव्ही करणार आहे याची. तर मिक्स करून घेतली, बघू शकता. तर झाकण ठेवून देते. मी गॅसची फ्लेम थोडी बारीक करते. थोड्या वेळात मी पाणी ॲड करेन गरम केलेला. तर हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता मी जस्ट असाच ब्लॉग स्टार्ट केला, तर असं वाटलं चला ब्लॉग पण करते आणि घरातली कामं पण आवरते, तर जसं जमेल तसं तुमच्याबरोबर शेअर पण करते. तर आता ठेवली मी कोळंबी बनवायला. तर कोळंबी अशी लाईटली ग्रेव्ही करायची आहे आणि चिकन पण बनवायचं आहे संध्याकाळच्यासाठी. तर तो आता पण आणून ठेवले फ्रीजमध्ये, त्याची सगळी प्रिपरेशन केले, वाटण केले, कांदा टोमॅटो कट करून ठेवलेला आहे. तर आता करते. आणि आमच्या घरात साफसफाई चालू आहे, तर तुम्हाला दाखवते. आता कबाट मस्त क्लीन केलेला आहे, तो दाखवते. तर अशी काल बघा कबाटाची साफसफाई केलेली आहे, एकदम व्यवस्थित घासून घासून पुसून काढलेला आहे रियाने, म्हणजे गौरीने. आणि आता हा दुसरा पण करायचा आहे, तर दुसरा मला वेळ भेटेल तेव्हा करणार आहे, कारण तो माझा आहे. आणि याच्यामध्ये असं आम्ही एक्स्ट्रा सामान ठेवतो. बघू शकता इथे पडदे आहेत, इथे ब्लँकेट्स वगैरे आहेत. ब्लँकेट बेडमध्ये पण आहेत, जागा नाही म्हणून इथे ठेवलेले आहेत. आणि माझ्या मुलीचे स्कूलचे कपडे इथे आहेत, बघू शकता. इथे आणले तांदूळाची गोण, म्हणजे तांदूळ आणले आहेत, तर दोन दिवस ते गाडीतच होते, आता आणले बाहेर, तर आता बघणार आहे त्याचा भात घालून. तर हा आहे ब्लू मून, बघूया आता कसं आहे कसं नाही तांदूळ.
असं शांत वातावरण आहे मस्त. आत्ता काहीच तुम्हाला आमचं घर एकदम शांत वाटतो आणि थोड्या वेळात बघा अशी कटकट चालू होईल ना, त्याने हे केला, तो मला असा बोलला, ती मला अशी बोलते, ती मला हे करते, ती मला ते, नको झाले बाबा नको, एकदम जाम त्रास, ओव्हर त्रास. असं प्रत्येकाच्या घरी असेल मला असं वाटतो, कारण माझ्या बहीण पण माझ्या बाजूलाच राहते, तिच्या घरी पण असंच आहे. तर ताटातलं पाणी बघा मस्त गरम झालंय. तर बघा ताटातलं पाणी गरम झालंय आणि मस्त अशी आपले कोळंबीचा कलर बघा कसा सुंदर झालाय. तर गॅसची फ्लेम करते मी इथे फास्ट आणि आपला चम्मच पण क्लीन करून घेते. ही भाजी मस्त अशी उकळून घेते आणि त्या वाफेने खरंच मस्त सुगंध वास सुटलेला, म्हणजे चविष्ट अशी कोळंबी होणार आहे. तर भाजीला घेते उकळी येऊन चांगली. आपले घरगुती मसाले असले ना फ्रेंड्स का आपली म्हणजे आपला जेवण, आपली भाजी एकदम चविष्टच होते. आणि मग ते एक्स्ट्रा मसाले ॲड करतात ना, हे काय मिरची पावडर, धणा पावडर, जिरा पावडर, आम्ही तर कधीच नाही ॲड करत. आम्ही डायरेक्ट मसालाच बनवतो, त्याच्यामध्ये आमचे सगळे गरम मसाले असतात. तर आपली कोळंबी मस्त झाली, बघू शकता, वा काय मस्त कलर आलेला आहे. अशी आपली कोळंबी झालेली आहे तयार, बघू शकता फ्रेंड्स. इकडे चिकन बनवलेला आहे, तर तो शिजतो, तो बारीक फ्लेमवर ठेवलेला आहे मी, तो पण ऑलमोस्ट झालेला आहे. तर दोन मिनिटात मी गॅस बंद करून घेते. आणि आमच्या घरात चालले साफसफाई ना, तर तिची गडगड गडगड चालू आहे. तर आता ठेवते झाकण दोन मिनिटं आणि गॅस करते बंद. इकडे झाले आपला भात, बघू शकता मस्त असा.
बंद कर. तर गाईज, संध्याकाळ झालेली आहे, साडेसात वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललेले आहोत स्टेशनला, म्हणजे रेल्वे स्टेशन, ते पण कुठे कल्याणला. तर आम्ही चाललेलो आहोत काजलच्या मम्मीला सोडायला रेल्वे स्टेशनमध्ये. तर त्यांना जायचं आहे त्यांच्या गावाला. तर चला तुम्हाला थोडंसं रेल्वेचं पण दाखवते, ट्रेन वगैरे, कल्याण स्टेशन कशी गर्दी असते संध्याकाळी, ते तुमच्याबरोबर शेअर करते.
अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल आलेली लोकल यार्डमध्ये जाईल. आतमधून प्रवेश देण्याची कसारा जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर जाने वाली तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है। आई हुई लोकल का होना चाहिए. यात्रियों से निवेदन है कि कृपया मुंबई.
तेच ना, आम्हाला इच्छा वाटली बाहेर फिरायचं तर आम्ही करतो ना.
क्रमांक सहा वर
नाही, तिकीट असतो ना याला.
जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
अमरावती एक्सप्रेस आली.
प्लेटफॉर्म क्रमांक चार वर उभी असलेली गाडी one two one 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 down Mumbai Amravati superfast express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक चार one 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 down Mumbai Amravati superfast express.
Hello guys, तर आजचा दुसरा दिवस आहे आणि काल मी जसं जमलं तसं ब्लॉग केलेला आणि आम्ही काल कल्याणला गेलेलो स्टेशनला, कल्याण स्टेशनला, रेल्वे स्टेशनला आणि सोडायला गेलेलो आम्ही काजलच्या मम्मीला. त्यांचं कसं आहे म्हणजे त्यांच्या मुलाची आता मुल म्हणजे त्यांच्या सूर्याची डिलिव्हरी झाली, तर तो त्यांचा मुलगा तिकडेच आहे, म्हणजे सचिन तिकडे आहे, पण त्याला सोडायला वगैरे म्हणजे ट्रेनचा काय एवढं समजत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही गेलेलो, मी आणि माझी बहीण म्हणजे पिंकी. तर म्हणजे कसं आहे बाहेरच्या गाड्यांचं एवढं प्रत्येकाला नाही समजत आणि तो डेली सोडायला जातो सचिन त्याच्या मम्मीला. आणि काल आम्ही गेलेलो तर विचार केला जरा थोडंसं थोडंसं जमलं तेवढं शॉर्ट केलेले आहेत, तर ते तुमच्याबरोबर पण शेअर केले. आता मी चालली परत घरी चाललेली आहे, तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतो, जसं जमेल तसं तुमच्याबरोबर आताचा शेअर करते, काय होईल काय नाही नक्की बघा आणि आपल्या चॅनलला फॉलो करा, आपल्या व्हिडिओलाही फॉलो करा. चला फ्रेंड्स कंटिन्यू करूया. तर फ्रेंड्स आता आलो आम्ही, मी आले आता ठाकुर्ली स्टेशनला, म्हणजे ठाकुर्लीला आलेले आहे. आणि इथे बघा फटाक्यांचा स्टॉल वगैरे लागला, तुम्हाला दाखवते. तर घरी निघता घरातनं निघताना काही असं वाटलं नाही, म्हणजे एवढा का ब्लॉग वगैरे स्टार्ट करू दे, चालू करू दे, तर आता केलंय. तर चला दाखवते तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करते. तर हे बघा इथे फटाक्यांचे स्टॉल लागलेत दिवाळीचे. तर पुढे पुढे कुठे कुठे लागले ते बघा, इथे पणत्या पण आहेत, पणत्या घेतल्या दिवाळीच्या विकायला. पाठी पण आहे, पण पाठी आता पाठी गेला. आणि हा ठाकुर्ली आता पुढे गेल्यावर ठाकुर्ली स्टेशन लागेल. दोन मिनिटं दोन मिनिटं का एक सेकंदवर आहे ठाकुर्ली स्टेशन इथे.
कुठून म्हणजे फिरायला ते असा
नंदे ना
तुम्ही करा ना, तुम्ही हिंडा फिरा ना.
आला.
रिक्षा मशीन आहे का
हम्म. याचा
किती मला सर पन्नास हजार.
रात्रीची गर्दी ते बघ.
दिवाळीचा फराळ आम्ही नाही करत, आम्ही घेऊ थोडासा विकत. आम्ही आलो आता डोंबिवली स्टेशन. आली आमची डोंबिवली. आपला गाव तो आपला गाव,
संस्कृती डोंबिवली. आपला गाव मोठा गाव.
मोठा गाव डोंबिवली.
जुनी डोंबिवली जवळ आहे उलटा स्टेशनपासून.
हो,
जगत तरी एक सज्जन
रेल्वे स्टेशन.
झटपट झटपट.
आलो आता आम्ही कोपर स्टेशन. हा कोपरचा ब्रिज नवीन झालेला.
मुंबईची या होती पण सोडली. आता तिचा एक पुरा चौदा वर्षाचा आहे आणि एक पुरा बारा वर्षाचा आहे.
हा,
तोच असतो ना माणूस आता
मग काय
पहिला.
नाही
काय इकडे कुठला आहे ब्रो?
कोपर. आता आमचा येईल मोठा गाव,
सबसे मोठा मोठा गाव.
मोठा गाव. ट्रेन चालली.
कर कर नको करू. शेळ्या गेल्या बॉम्ब. आपण तर आले माझ्या बर्थडे तिला असं लांब होतं.
आम्ही आलो आमच्या गावात.
घे मग डोक्यावर का
आमचं गाव.
तू नव्हती नाही का त्या मीटिंगला?
हा,
तो अंदर बिंदर रह गो थका थकी कुछ है क्या नहीं? अशी येते ना मेट्रो.
हम्म,
कुठं काम चालू आहे काय माहित, कसलं काम चालू आहे.
ही आमची सोमडी मोमडी.
सोमडी मुंबडी सोमडी.
तर फ्रेंड्स, आता पोचली घरी. घरी नाही अजून, त्या बिल्डिंगच्या खालीच आहे. तर इथे राहते माझी मम्मी आणि अजून इथे चालू आहे कन्स्ट्रक्शनचे काम, बघू शकता.
ही बघा, ते अजून कामं चालू आहे. इकडे आम्ही राहतो. इकडे एस एल ऑफिस आहे हा स्वामीनारायणचा. आम्ही मस्करी करत होतो जरा सोमडी मुंबडी, कारण आमचा शौर्य आहे ना, तो बोलतो सोमडी मुंबडी म्हणून. आणि आमचा गाव नाही, या बिल्डिंगच्या पाठी आहे मोठा गाव. आता जरासं काम आहे म्हणून इकडे आलो, घरी आलो इकडे. तर कसं आता त्याला दाखवते. असा आपला ब्लॉग येता येता जेवढं जमलं तेवढं तुमच्यावर शेअर केलंय. आणि आपला माहेर तो आपलाच माहेर, तो कसाही असू दे, प्रत्येकाला आवडतो ना.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला आजचा हा ब्लॉग? मी दोन दिवसाचा ब्लॉग एकत्र शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स. तर हा असा आपला ब्लॉग आहे. संध्याकाळी आम्ही मार्केटला गेलो फ्रेंड्स आणि एवढा पाऊस जोरात झाला, बापरे, भरपूरच. असं वाटतच नाही दिवाळी, पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे, बघू शकता.
काहीतरी.
आ.
काय मम्मी.